चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचा आपण गणिताचा पीवायक्यू पेपर बघणार आहे, म्हणजे मागील वर्षी झालेला पेपर बघणार आहे, जेणेकरून त्याचा आपण एक रेफरन्स घेऊन या वर्षी म्हणजे प्रथम सत्राला फर्स्ट सेमिस्टरला याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आता मी डायरेक्टली सुरुवात करतोय. बघा, लक्षात घ्या मित्रांनो. बघा, तर महत्वाची गोष्ट काय, तर आकारित मूल्यमापन चाचणी क्रमांक एक बघतोय आपण, एक किंवा दोन मध्ये दोन हजार चोवीस आणि पंचवीस म्हणजे मागच्या वर्षी झालेली क्वेश्चन पेपर आहे आणि याचा आपल्याला रेफरन्स घ्यायचे आणि यामध्ये तुम्हाला या वर्षी I am P प्रश्न कोणते येऊ शकतात, कसे येऊ शकतात आणि कोणता प्रश्न रिपीट होऊ शकतो, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण लवकरच तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर मोफत तुम्हाला मी मिळवून देणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला खूप सारा फायदा होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. बघा काय, तर इयत्ता सातवीचा आपण गणिताचा पेपर बघतोय. पहिला प्रश्न पटकन घेऊया. बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द किंवा संख्या लिहा. जे काय उत्तर असेल ते तुम्हाला काय करायचंय, रिकाम्या जागी फिलअप करायचंय. बघा पहिला काय दिलं बघा, बघूया. ज्या वर्तुळांच्या त्रिज्या समान असतात ती वर्तुळे, म्हणजे दोन वर्तुळे, दोन वर्तुळे, दोन सर्कल दिलेले, दोन्ही वर्तुळांच्या किंवा सर्कलच्या ज्या त्रिज्या रेडियस त्या समान दिले ती, मग ते वर्तुळे कसे असतात तर ते लक्षात घ्या, ते सेम असतात, म्हणजे कसे असतात, एकरूप असतात, किंवा तुम्ही इथं समान लिहिलं तरी तुम्हाला योग्य उत्तर होईल आणि तुम्हाला योग्य मार्क मिळून जाते. नेक्स्ट बघा, दोन ऋण पूर्णांक संख्यांचा भागाकार डॅश डॅश संख्या येते. लक्षात घ्या, संख्या येते याचा अर्थ असा झाला का दोन संख्या, समजा आपण घेतला चार भागिले दोन घेतला आणि दोन्हीही ऋण आहे, दोन्हीही ऋण म्हणजे काय, दोन्हीही वजा दिलेले. मग आता आपण बे की बे, बे दुने चार आणि वजा वजा काय होतो, अधिक होतो, म्हणजे आपल्याला उत्तर कसं भेटतं, अधिक भेटतं. म्हणजे तुम्हाला त्याचा ऋण दिलंय, मग अधिकला आपण काय म्हणतो, धन म्हणतो, म्हणून आपल्याला उत्तर कसं भेटणार आहे मित्रांनो, धन संख्या भेटणार आहे. कसं भेटणार आहे, धन संख्या भेटणार आहे. नेक्स्ट बघा, रेषीय जोडीतील कोणाच्या मापांची बेरीज किती असते, तर एकशे ऐंशी अंश असते. किती अंश असते, एकशे ऐंशी अंश असते. हे त्याचं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघा, आकृतीचे निरीक्षण करा, कोन ए एम बी साठी पुढील सारणी पूर्ण करा. ए एम बी बघा कुठे, ए इथं ए, ठीक आहे, सॉरी ए आला, ए डब्ल्यू बी येतं, ठीक आहे, ए डब्ल्यू बी. पुढे बघा, मग आता याच्यामध्ये तुम्हाला सारणी पूर्ण करायची. पहिलं दिलंय अंतर्भागातील बिंदूंची नावे. अंतर्भाग म्हणजे काय, आतील भाग, इंटर आतल्या साईडला, जे बिंदू आत असतील ना ते आतल्या साईडला, जे बिंदू बाहेर असतील ना ते बाह्य साईडला म्हणजे बाहेरील साईडला, आणि जे बिंदू त्याच्यावरती असेल ना कोणावरती बिंदू, कुठले झाले ते कोणावरती किंवा कोणाच्या भुजांवरील बिंदू. मग आता पहिला बघूया अंतर्भागातील म्हणजे काय आतील. मग हा भाग दिलाय तर हे झाले याच्या आतील आणि हे इकडचे झाले बाहेरचे, आणि जे याच्यावरती आहे ते झाले कोणावरील भुजांवरील बिंदू. मग आता पहिला बघूया अंतर्भागातील कोणता बिंदू दिसतोय आपल्याला, बिंदू बघा कोणता बिंदू दिसतोय आपल्याला, बिंदू एन, बिंदू एक्स, बिंदू सी आणि बिंदू आर. कुठला दिसतोय आपल्याला बिंदू आर, इथं लिहायचं, ठीक आहे ना. हे झाले तुमचे बिंदू अंतर्भागातील बिंदूची नावे. पुढे बघा बाह्य भागातील, बाह्य म्हणजे काय बाहेरील साईडला, बाहेरील साईडला, बाहेरील साईडला बघा बरं कुठला येतो बिंदू टी, बघा बिंदू टी, त्याच्यानंतर यू, बघा बिंदू यू, टी यू, नंतर बघा डब्ल्यू जी रेषेवरती, नंतर क्यू व्ही, बघा क्यू व्ही आणि नंतर तुमचा येतो वाय, बघा काय येतो वाय. हे झाले तुमचे बाह्य भागातील बिंदू. नंतर काय दिलं बघा कोणाच्या भुजांवरील बिंदूची नावे, कोणावरती म्हणजे समजा आपण एखादा कोन घेतला, ठीक आहे, एखादा अशा प्रकारचा तुम्ही जर कोन घेतला तर या कोनावरती समजा ए दिलाय, इथं बी दिलाय, इथं सी दिलाय, म्हणजे कोणावरती असेल ना तेच लिहायचे. मग याच्यावरती बघा बरं आपल्याला काय दिसतंय बघा, ओके बघा याच्यावरती आपल्याला बिंदू ए दिसतोय, मग बिंदू ए, अजून काय दिसतोय बघा इथं डब्ल्यू दिसतोय, बिंदू डब्ल्यू, बिंदू लिहायचं पुढं हा, ठीक आहे. नंतर अजून काय दिसतो जी आणि बी, मग काय दिसतो बिंदू जी आणि बिंदू बी. हे झाले याचं योग्य उत्तर, ठीक आहे. फक्त लक्षात घ्या तुम्हाला काय आंतरभागातील म्हणजे आतील, बाहेर म्हणजे बाहेरील आणि कोणाच्या भुजांवरील म्हणजे काय त्या कोणावरती, ज्या डायरेक्टली अशा कोणावरती असतात. मग कोणावरती कुठले बिंदू, बिंदू ए, डब्ल्यू, जी आणि बी, ठीक आहे. चला नेक्स्ट बघा, बघा मित्रांनो अतिशय महत्वाचा भाग आहे हा, तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या मित्रांनो. त्याच्यानंतर आपण नवीन एक चॅनल चालू केलंय, त्याच्यावरती मी पुढचे व्हिडिओ त्याच्यावरतीच टाकणार आहे. चॅनलचं नाव आहे बघा मित्रांनो नेक्स्ट विजन. काय आहे मित्रांनो चॅनलचं नाव आहे नेक्स्ट विजन. बघा तर मित्रांनो तुम्ही या चॅनलला व्हिजिट करा, माझे व्हिडिओ त्याच्यावरती मी टाकलेले आहेत ते बघून घ्या. दुसरा चॅनल येईल कदाचित, तर पण बघून घ्या आणि त्याला सबस्क्राईब करा, त्याच्यावरती मी पुढील व्हिडिओ टाकणार आहे. शेवटी मी सांगणार आहे का कशा प्रकारे चॅनल आपला आहे, ठीक आहे. पुढे बघा दिलंय पुढील जोड्यांपैकी सहमूळ संख्याची जोडी ओळखा. म्हणजे काय सहमूळ संख्येची जोडी ओळखा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला असं शोधायचंय का दोन संख्यांचे जे फॅक्टर असणार आहे, अवयव असणार आहे, त्याच्यामध्ये एकच कॉमन येणार आहे. म्हणजे एक हा जो अंक असतो ना, एक हा अंक, एक हा अंक तुमचा काय येणार आहे कॉमन येणार आहे. लक्षात घ्या काय येणार आहे कॉमन येणार आहे, त्या संख्येची जोडी ओळखा. आता बघा एक बघा, म्हणजेच काय आता बघा काय दोन संख्या दिल्या त्या संख्यांचे फॅक्टर जास्त नको, तीच संख्या आणि एक पाहिजे फक्त. आता बघा इथं दोन ने भाग जातो, इथे पण दोन ने जातो, चार ने सात ने म्हणजे ही संख्या नसणार आहे. इथं बघा चार आणि पाच म्हणजे यांना फक्त एक, त्याच्यानंतर दोन, इथं चार याला, आणि पाच ला किती जातो एक आणि पाच ने फक्त. इथं बघा बारा आणि पंधरा, इथं बघा याला एक न सगळ्यांना जातो, पुढे बघा इथं तीन ने पण जातो, बरोबर आहे. नंतर चार ने ही भाग जातो, जातो का नाहीये, बरोबर आहे. मग अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला समूळ संख्येची जोडी शोधायची. पुढं इथं बघा दोन ने जाईल, चार ने जाईल, नऊ ने जाईल, अशा प्रकारे भाग जातात. मग आपल्याला एकच कॉमन कुठे दिसतो, फक्त एक इथं कॉमन दिसतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन या त्याचं काय असणार आहे, योग्य उत्तर असणार. इथं फक्त पर्याय क्रमांक दोन टाकायचे. नेक्स्ट बघा मसावी व लसावी काढा, मसावी व लसावी काढा. मसावी लसावीच्या खूप शॉर्ट ट्रिक्स आहेत, त्याच्यावरती मी व्हिडिओ पण आपले बनवलेले आहेत, आपल्या चॅनलवरती जुने व्हिडिओ आहेत ते बघून घ्या. एकदम सिंपल पद्धतीने मसावी आणि लसावी कसं काढायचे हे तुम्हाला मित्रांनो सांगितलेलं आहे. चला बघा आता मसावी अठरा आणि बत्तीस. आता लक्षात यायला दोन तीन पद्धती, खूप साऱ्या पद्धती आहेत, तुम्ही त्या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही सोडू शकता. पण आता लक्षात घ्या मसावी काढताना सगळ्यात पहिले अठरा आणि बत्तीस या दोघांचे तुम्ही फॅक्टर काढून घ्या. जे फॅक्टर कॉमन येईल त्याच्यामधला एखादा जो कॉमन येईल तो होईल तुमचा मसावी, आणि जे येणार नाही त्याचा सगळ्यांचा गुणाकार करायचा, तो झाला तुमचा लसावी. आता समजा आपण इकडे याचे फॅक्टर काढून घेऊया. बघा चला अठराचे फॅक्टर आपण इकडे काढूया, ठीक आहे. अठराचे फॅक्टर इकडे काढूया आणि इथं आपण बत्तीसचे फॅक्टर काढून घेऊया, ठीक आहे. बघा बत्तीसचे फॅक्टर दोन्ही मिक्स पण तुम्ही करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण समजण्यासाठी मी सेपरेट घेतो. आता याला दोन्ही भाग जाऊ शकतो, शेवटी आठ आणि दोन आला, ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ हे अंक येतात त्याला आपण दोन्ही भाग जातो, ही झाली दोनची कसोटी, बरोबर आहे. मग इथे पण दोन्ही भाग जाणार, मग जर अठराला दोन्ही भाग दिला तर नऊ दुने अठरा किंवा अठराच्या निम्मे नऊ, बत्तीसच्या निम्मे किती सोळा, सोळा दुने बत्तीस. पुन्हा आता बघा इथे बघूया आता अगोदर, आता नऊ आला, दोन ने भाग जाईल का नाही, डायरेक्ट तीन ने भाग जाईल, मग इथे तीन ने भाग जाईल, बरोबर आहे. मग काय येणार तीन त्रिक नऊ, बरोबर आहे, तीन त्रिक नऊ येणार आणि पुन्हा तीन एकी तीन, हे झाले अठराचे फॅक्टर. आता बत्तीसचे बघा सोळा, पुन्हा याला दोन ने भाग जाऊ शकतो, बरोबर आहे. शेवटी सहा आला, मग इकडे दोन ने भाग द्या, मग दोन ने भाग दिला तर आठ दुने सोळा, पुन्हा दोन ने भाग दिला तर काय येणार चार दुने आठ, पुन्हा दोन ने भाग दिला तर बे दुने चार आणि बे एकी बे, हे झाले याचे फॅक्टर्स, बरोबर आहे. हे झाले सगळे याचे फॅक्टर. मग आता काम करा, यांचे जे फॅक्टर्स तुम्ही घेतलेले ते एका खाली एक अगोदर लिहून घ्या. बघा चला आता आपण इकडे घेऊया सेपरेट. बघा अठराचे फॅक्टर्स, अठराचे फॅक्टर्स कोणकोणते आलेत बघा, दोन गुणिले तीन गुणिले तीन, बरोबर आहे, तीन त्रिक नऊ, नऊ दुने अठरा आले का. पुढे बघा बत्तीस, बत्तीसचे फॅक्टर्स लिहून घ्या, काय तर दोन गुणिले दोन पुन्हा दोन गुणिले दोन, दोन आणि पुन्हा दोन गुणिले दोन, पुन्हा एक, इथं एक देऊन टाका, नाही दिला तरी चालतो, बरोबर आहे. बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, बत्तीस एके बत्तीस. मग आता याचा आपल्याला काय काढायचं आहे, मसावी काढायचा आहे. लक्षात घ्या, काय काढायचं आपल्याला सगळ्यात पहिले याचा मसावी काढायचा आहे. मसावीला आपण काय म्हणतो का, जे संख्या कॉमन आहे दोघांमध्ये जे कॉमन आहे ते घ्या. सगळ्यात पहिले जे कॉमन आहे ना तो घ्या, ते झाला त्याचा मसावी. आता बघा इकडे दोन आहे, इकडे दोन घेतला, बरं इकडे तीन आहे, इकडे तीन आहे का नाहीये, तीन आहे, इकडे तीन आहे का नाहीये, एकाचा विषय नाही, बे एकी बे, म्हणजे याचा मसावी झाला फक्त आणि फक्त दोन. दोघांमध्ये जो कॉमन आहे त्याला एकदा घ्यायचा, तो झाला त्याचा मसावी. दोन इकडे आहे, इकडे आहे, एकदा घेतला. तीन नाहीये, तीन नाहीये, एकचा काय नाही, बे एकी बे, बरोबर आहे. हे झालं, बाकीचं सोडून द्या. मग आता लसावी काढायचा मित्रांनो. आता लसावी कसा काढणार तुम्ही सगळ्यात पहिले, का दिलेले जे कॉमन अंक आहेत त्याला एकदा घ्या, बरोबर आहे. कॉमन काय, मसावी एकदा आहे म्हणून मसावी त्याला एकदा आपण घेणार, बरोबर आहे. हा मसावी घ्या किंवा दोघांमधला दोन घ्या. आता नंतर बघा कॉमन बाकीचे काय आहे का, काहीच नाही, मग सरळ डायरेक्ट गुणाकार करायचा. हा दोन झाला, नंतर हा एक दोन घ्या, हा एक घ्या, हा एक घ्या, हा एक घ्या, म्हणजे किती वेळा दोन घ्यायचे, एक दोन तीन चार, बरोबर आहे. एक दोन तीन चार आणि हा यांचा आलेला एक पाच, बरोबर आहे. एक दोन तीन चार पाच, दोघांपैकी एक कॉमन होता. आणि राहिला का आता तीन गुणिले तीन, बरोबर आहे. तीन गुणिले तीन नऊ दिला तरी चालेल. या सगळ्यांचा काय करायचा आता गुणाकार करून घ्यायचा. बघा बे दुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, बत्तीस इथपर्यंत घ्या, काय नाही. आणि तीन त्रिक नऊ, मग बत्तीस आणि नऊचा काय करा गुणाकार करा, नऊ दुने अठरा, अठराशे आठ, हातच्याला आला एक. बघा काय केलं आपण, नऊ दुने अठरा, अठराशे आठ, हातच्याला आला एक, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस, म्हणजे दोनशे आठ अठ्ठ्याऐंशी काय झाला याचा लसावी झाला. आणि याचा मसावी किती झाला तर मित्रांनो दोन मसावी झाला. समजते, अगदी सिंपल पद्धतीने समजून सांगायचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा. पुढे बघा गुणाकार करा, सगळ्यात महत्वाचे नियम मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितले, आत्ताही सांगतो. बघा प्लस मायनसचे नियम तुमच्या लक्षात असणं गरजेचं आहे. काय मायनस मायनस काय होतो, प्लस होतो, बरोबर आहे. किंवा प्लस प्लस काय असतो, प्लस असतो. मायनस प्लस मायनस किंवा प्लस मायनस मायनस असतो, बरोबर आहे. बघा मग आता इथं काय दिलंय, मायनस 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 दिलाय, मायनस मायनस काय होतो, प्लस होतो, वजा वजा काय होतो, अधिक होतो. मग सात गुणिले पाच किंवा पाच गुणिले सात, पाच साता पस्तीस, साता पाचा पस्तीस, बरोबर आहे. याचा चिन्ह द्या नाहीतर नका देऊ, अधिक दिला तरी चालेल, नाही दिला तरी चालेल, पण वजा वजा काय होतो, अधिक होतो. पुन्हा बघा इकडे वजा आणि इकडे अधिक आहे, वजा अधिक काय होतो, वजा होतो, म्हणजे जे काय उत्तर येईल त्याला चिन्ह द्यायचं वजा, अधिक वजा वजा, वजा अधिक वजा, बरोबर आहे. पंधराला कुठलंही चिन्ह नाही म्हणजे तो अधिक आहे आणि हा वजा आहे, अधिक वजा वजा बघा पंधरा साता, पंधरा आणि साताचा काय करायचा गुणाकार करायचा, नाही तर मग सात गुणिले पंधरा करा, काय अडचण नाही. ठीक आहे, पंधरा साता एकशे पाच वजा एकशे पाच. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो याचं उत्तर आहे. पुढे बघा सत्तर मापाच्या कोनाच्या कोटी कोनाची माप लिहा. मग आता एक्स बरोबर समजा एक्स डिग्री बरोबर किती घेतला, सत्तर अंश घेतला. मग आपल्याला माहिती आहे, लक्षात घ्या काय तर कोटी कोनाच्या मापाचं, ठीक आहे ना, कोटी कोनाचे मापांची बेरीज किती असते, नव्वद अंश असते, लक्षात घ्या. म्हणून काय तर कोटी कोनाचे, ठीक आहे ना, कोनाचे माप बरोबर किती असते, नव्वद अंश असते. मग काम करा, लक्षात घ्या काय करायचं, फक्त एक्स बरोबर, ठीक आहे ना, हा दिले ना किती दिला इथं सत्तर अंश दिलेला आहे, म्हणून काम करायचं नव्वद अंश वजा सत्तर अंश करायचा, आपल्याला उत्तर भेटणार आहे वीस अंश. म्हणजे काय झालं, कोटी कोणाचं माप आलं मित्रांनो वीस अंश. एकदम सिंपल, लक्षात घ्या, एकदम सिंपल आहे, जास्त हार्ड काहीच नाही. पुढे बघा भागाकार करा दिलाय वजा एक्कावन्न भागिले अडुसष्ट. आता अगोदर याला लिहून घ्या, वजा एक्कावन्न असा भागाकार दिला आणि त्याला अशा भागाकारात लिहून घ्या, लक्षात घ्या, अशा अंश आणि छेदामध्ये लिहून घ्या. अडुसष्ट दिलेला आता. ओके बघा आता काम करा, असली कुठली संख्या आहे त्या संख्यामध्ये त्या संख्येच्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या येतात, बरोबर आहे. सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एकावन्न, सतरा चौक अडुसष्ट, बरोबर आहे. म्हणजेच काय येणार वजा एक्कावन्न भागिले सतरा आणि अडुसष्ट भागिले सतरा. मग काम करा मित्रांनो, सरळ यांचं उत्तर घ्या, सतरा त्रिक एक्कावन्न आणि सतरा चौक अडुसष्ट, हा अधिक आहे, सॉरी हा वजा आणि हा अधिक आहे, अधिक वजा वजा, म्हणून आपलं उत्तर आहे वजा तीन छेद चार, हे आपलं फायनल उत्तर आहे. ठीक आहे, I hope मित्रांनो सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल. अशा प्रकारच्या जुन्या क्वेश्चन पेपर आपण अजून सोडून घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. महत्वाचे I am P प्रश्न सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो सपोर्ट करा, पाठिंबा द्या, काय अडचण नाही. अशा प्रकारे आपण जुनी क्वेश्चन पेपर मागच्या वर्षीची बघितली आणि याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारेच मी सांगतो शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल, लक्षात घ्या मित्रांनो. आणि महत्वाची गोष्ट का आता आपण नवीन चॅनलवरती आपल्या, ठीक आहे ना, लक्षात घ्या काय तर आपल्या नवीन नवीन चॅनलवरती आपण मित्रांनो लक्षात घ्या आपले पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा तुम्हाला मी, ठीक आहे, बघा एक मिनिट, बघा तुम्ही जेव्हा युट्यूबला जाल, युट्यूबला जाऊन सर्च करायचे तुम्हाला, बघा ठीक आहे, बघा एक मिनिट, तुम्हाला इथं टाकायचे नेक्स्ट विजन. काय टाकायचे मित्रांनो? Next vision. बघा अशा प्रकारे तुम्हाला चॅनलची लिस्ट येईल याच्यामध्ये. आता बरेच चॅनल कसं झाले का, आता खूप सारे चॅनल्स आहेत पण ते चालवत नाहीये आणि आपणही त्याच नावाने चालू केले. पण मित्रांनो जर तुम्ही बघितलं इथे बघा सिक्स्टी सेव्हन सबस्क्रायबर दिसतंय तुम्हाला. दोन व्हिडिओ मी टाकले, नेक्स्ट विजन नाव आहे आपलं. हे दोन व्हिडिओ ती बघून घ्या. याच्यावरतीच मी आता पुढील व्हिडिओ टाकणार आहे, लक्षात घ्या. पुढचे मी बरेच व्हिडिओ आता याच्यावर टाकणार आहे, त्याच्यामुळे इथं सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचा लाभ घ्या. ओके, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र. काळजी घ्या आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करा. काय अडचण असेल मला कमेंट करा, याच्यावरती नक्कीच प्रयत्न केला जाईल. आणि पुन्हा सांगतो, या जुन्या क्वेश्चन पेपर या सोडवण्याचा आपला एक प्रयत्न आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय महाराष्ट्र.